श्री स्वामी समर्थ. कशी आहात सगळी मंडळी? मजेत आहेत ना? मजेतच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आज आपण सुरुवात करणार आहोत. नंदुरबारच्या ताईंचा अनुभव आहे. रोज त्यांचे मिस्टर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दारू प्यायचे आणि घरामध्ये काय काय त्यांना सोसावं लागत होतं आणि स्वामी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक सूर्याची किरण जशी असते ना, तशा प्रकारे कसं आगमन महाराजांचं झालं आणि ताईंच्या आयुष्याचं कायापलट झालं, तेच आपण आजच्या अनुभवात ऐकणार आहोत. ताईंच्याच शब्दात आपण आता तो अनुभव ऐकूया. ताई म्हणतात, सर्वात प्रथम स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी एक साधारण कुटुंबातली स्त्री, म्हणजे माझं घर जे आहे ते अगदी आम्ही साधारणच लोक. पण माझे मिस्टर रोज दारूचं व्यसन करतात, त्यामुळे घरातली सगळी मंडळी अगदी कंटाळून त्यांनी आम्हाला घरातून बाहेर काढून टाकलं. अक्षरशः माझ्या आई-वडिलांनी मला आंधणात जे दिलेली भांडी होती, जे काही होतं, ते सगळं त्यांनी घेऊन घेतलं. बाकी त्यातलं मला काहीही दिलं नाही. अंगावरच्या कपड्यावरतीच मला घराच्या बाहेर काढून टाकलं. आता मी म्हटलं, एवढी दोन लेकरं घेऊन मी कशी राहणार? त्यात हा नवरा रोज दारू पितो. कसं करणार? पण म्हणतात ना, आयुष्यात जर आपल्याला काही आपल्याला भगवंताला आपल्याला आयुष्यात जर काही बदल करायचे असले, तर हर एक प्रकारे करतो. अगदी तसंच माझ्याही आयुष्यामध्ये झालं. सासरी काय होतं, रोज शेताची कामं करा, शेतात जा, संध्याकाळी आल्यानंतर यांचं जे होतं ते होतं. पण जेव्हा मी वेगळी निघाले, एक घर शोधलं, एक घर मिळालं, पण त्याच्या मालकीणबाई ज्या होत्या त्या खरंच खूप साध्या, सिंपल आणि अगदी प्रेमळ म्हणजे. तर रोजचा हा जो धिंगाणा होता, हा ते रोज बघायच्या माझ्या घरामध्ये आणि मला बऱ्याच वेळा म्हणायच्या, की "ताई, तुम्ही स्वामीसेवा का करत नाही? तुमच्या घरात जर एवढे प्रॉब्लेम आहेत, तर तुम्ही स्वामीसेवा तर करून बघा." तर मी त्यांना म्हणायचे, "नाही मावशी, माझ्याच्याने जमणार नाही." आणि माझा नवरा मला करूही देणार नाही. मग असंच झालं, एका दिवशी काय झालं, की त्यांनी सकाळपासून दारू पिलेली होती आणि नको-नको त्या घाण-घाण शिव्या द्यायला लागल्या. आता शेजारची-पाजारची लोकं ही सगळी बाहेर येऊन ऐकायला लागली होती. मला जणू त्या गोष्टीची सगळी आता लाज वाटत होती. मग मी त्यांना म्हटलं, "तुम्ही असं का करता?" तर ते मला बोलले, "तुला काय करायचंय? मला जे करायचंय ते मी करणार." आता दारूच्या व्यसन केल्यानंतर ते अगदी वेगळे असायचे आणि ज्यावेळेला त्यांनी दारू पिलेली नसायची त्यावेळेला तुम्ही म्हणणारही नाही, की ही व्यक्ती असं वागू शकते. अगदी एवढी प्रेमळ आणि मन म्हणजे अगदी मनापासून सगळं जे काही करणारे. पण नियतीला काय मान्य होतं हे मलाही माहिती नव्हतं. कुठं चुकत होतं तेही कळत नव्हतं.
मग त्या दिवशी मावशींनी हे सगळं बघितलं आणि मावशी हे घराच्या बाहेर गेल्यानंतर मावशी स्वतः आल्या आणि मला बोलल्या, "काय गं, मी तुला बोलते ना किती दिवस झाले, तू स्वामी सेवा कर, तुला नक्की मार्ग सापडेल." पण मी म्हटलं, "नको मावशी, जमेल का मला?" तर त्या बोलल्या, "अगं अशक्य ही असं काहीच नाहीये स्वामी सेवेमध्ये, तू करू शकते. तू जर मनापासून केलत ना, तर तुझ्या आयुष्याची कायापलट, तुझ्या संसाराची कायापलट बघ स्वामी कसे करतील." आणि जणू जसा काही एक त्या दिवशी मावशी माझ्यासाठी एक मोठा दूत म्हणूनच आलेल्या होत्या माझ्या आयुष्यामध्ये. आणि मावशींनी मला सांगितलं, की "तू 11 गुरुवार कर. बघ तुला नक्की फरक पडेल. फरक नाही पडला तर तू स्वामींचं नावही घेऊ नको घरामध्ये." मी ठरवलं, म्हटलं, "ठीक आहे मावशी, तुम्ही म्हणतात ना, तसंच मी करणार. पण मला जर फरक नाही पडला तर मी स्वामींचं नावही घेणार नाही आणि स्वामींची सेवा तर दूरच राहील." म्हटलं, "ठीक आहे, करून तर बघू." मग 11 गुरुवारचा मी पहिला जो गुरुवार होता त्या दिवशी मी संकल्प घेतला. माझ्याकडे काहीच नव्हतं. माझ्याकडे स्वामीचरित्र सारामृतही नव्हतं, माळही नव्हती. हे सगळं मला त्या मावशींनी आणून दिलं आणि सेवेला त्या दिवशी, त्या गुरुवारच्याच दिवशी माझ्या घरी घेऊन आल्या आणि मला बोलल्या, "आज गुरुवार आहे, हे तू आजची सेवा तू नक्कीच रुजू कर." म्हटलं जाऊ द्या. स्वामी स्वतःहून आपल्या घरात आले आहेत ना, आपण आता ह्या गोष्टीमध्ये दिरंगाई करण्यात काही फायदा नाही. मग त्या दिवशी खूप छान प्रकारे स्वामी महाराजांची सेवा करण्याचा जो आनंद मला मिळाला, तो मी म्हणजे सुरुवात केली. घरात काहीच नव्हतं. एक तुडका पाट होता, तो घेतला. त्यावरती घरातलं जे ब्लाऊज पीस होतं ते ठेवलं. स्वामी महाराजांची प्रतिमाही त्या मावशींनीच आणून दिलेली होती. ह्या 3 वस्तू त्या मावशींनी माझ्या घरामध्ये गुरुवारच्याच दिवशी आणलेल्या होत्या. महाराजांची प्रतिमा, स्वामी चरित्र सारामृत आणि एक माळ. जणू जसे काही ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरात आलेले होते. मला तसंच जाणवतं आजही. तर त्या दिवशी छान मी सेवा सुरुवात केली आणि जसे-जसं माझं वाचन सुरू होतं, हे घरात झोपलेलेच होते. जसं-जसं माझं वाचन सुरू होतं, तसं-तसं यांच्यामध्ये काय होत होतं, तर हे अगदी मला जोरजोरात शिवीगाळ करायला लागले, अगदी जोरजोरात बोलायला लागले. मी म्हटलं जाऊ दे, यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही. कसं तरी करून मी तो पहिला गुरुवार मी केला आणि महाराजांनी अशा प्रकारे माझ्याकडून त्या दिवशी ती सेवा करून घेतली. आता आला पुढचा जो दुसरा गुरुवार होता, तो गुरुवार आलेला होता. आणि त्या दिवशीही तसंच झालं, कारण मी सकाळी-सकाळी सेवेला लागायचे. तर त्या दिवशी मी सकाळी सगळं आटोपलं माझं घरातलं, सगळी घरं वगैरे सगळं आवरून घेतलं, सगळं स्वच्छ केलं आणि मी सेवेला बसले. मी जसं पारायणाला सुरुवात केली, तसेच माझे मिस्टर घरात झोपलेले होते आणि मला बोलू लागले, "काय म्हणे कुठला तो बुवा घेऊन आली म्हणे घरामध्ये आणि रोज त्या बुवाचे गुण गायते म्हणे. काय म्हणे हे घरामध्ये असं?" तर मी त्यांना म्हटले, "तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला काही करायचं नाही. तुम्ही शांत बसा." तर मला बोलले, एकतर हा बुवा राहील, एकतर मी राहील घरामध्ये. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग मी माझी पोथी जी होती ते मी वाचायला बसले आणि रागाच्या भरामध्ये ते त्या दिवशी सकाळीच निघून गेले घराच्या बाहेर. आणि घराच्या बाहेर गेले आणि मला कमीत कमी 3-3:30 वाजता मला फोन आला. जसा हॉस्पिटलमधून फोन आला, की ताई तुमच्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मी तशीच धावत पळत मी गेले हॉस्पिटलला. ते बेशुद्ध अवस्थेत होते. पण डॉक्टर मला बोलले, की ताई यांच्या मेंदूला खूप जोराचा म्हणजे फटका बसलेला आहे आणि आपल्याला यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे. पण सांगता येत नाही, की ऑपरेशन करता-करता ही व्यक्ती कोमातही जाऊ शकते. मी गॅरंटी घेत नाही. असेही ते बेशुद्धच अवस्थेत आहेत, तर मी तेही काही सांगू शकत नाहीत, की हे कधी शुद्धीवर येतील म्हणून, कारण जबरदस्त मार लागलेला. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही दादा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. पण मी म्हटलं माझ्याकडे एक रुपयाही नाहीये. ठीक आहे बोलले, ताई तुमचं जे काही राशन कार्ड वगैरे असेल त्यावरती जर आपण योजनेतून जर होत असेल तर आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही तुमच्या घरातली जे कागदपत्र काय ते तुम्ही घेऊन या. मी तशीच ते सगळे कागदपत्रकं मी घेऊन आले आणि डॉक्टरांनी खरंच खूप एक छान प्रकारे मला म्हणजे मदत केली आणि त्यांनी ते सगळे कागदपत्रकं त्यांनी स्वतःच रेडी केले आणि कारण म्हणतात ना, की देव हरेक प्रकारे आपली मदत करायला येतो, अगदी तशाच प्रकारे. नवतरुणच मुलगा होता, तर सगळं काही व्यवस्थित झालं आणि मग जशी त्यांना शुद्ध आली त्यावेळेला मात्र ते रडू लागले आणि बोलू लागले, की माझ्या बायकोला बोलवा. डॉक्टर मला बोलवायला आले. तिथल्या वॉर्डमधल्या ज्या बायका होत्या त्यांना सांगितलं, की त्या ताईंना बोलवून आणा. मी गेले आतमध्ये तर ते हात जोडून माझ्यासमोर रडू लागले, की मला माफ कर, मला क्षमा कर. माझं खूप चुकलेलं आहे आणि खरं सांगू का म्हणे, माझा ज्यावेळेला ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला माझ्यासमोरून मोठा भरधाव वेगाने येणारा ट्रक होता आणि बाजूलाच म्हणे असे लंगोटी घातलेले उंच धिप्पाड असे बाबा आले समोर म्हणे आणि त्यांनी माझा हात पकडला आणि मला बाजूला ढकललं. मी त्यांना म्हटलं, हे काहीतरी मला सांगत आहेत, असंच काहीतरी. कारण हे पिलेल्या याच्यामध्ये होते म्हणून हे मला असंच सांगत आहेत. तर ते मला बोलले, "नाही, माझ्यावर विश्वास ठेव. मी जे सांगतो आहे त्यातला एक न एक शब्द खरा आहे. पण मी आता याच्यानंतर मी तसा वागणार नाही." म्हटलं, "ठीक आहे, काही हरकत नाही." पण आता ही तर समस्या सुटलेली होती, पण अजून एक मोठी समस्या माझ्यासाठी खूप मोठी होती, ती म्हणजे त्यांचं ऑपरेशन. तर ऑपरेशनचा दिवस ज्यावेळेला आला त्यावेळेला माझा 7वा गुरुवार होता आणि गुरुवारच्या दिवशी मी माझ्या मुलीला म्हटलं, "बेटा तू घरी जा. तू हॉस्पिटलला ये, मी घरी राहते थोडा वेळ. मग मी पूजा झाली की मी येईल." कारण अजून ऑपरेशनला वेळ होता. मग मी घरी गेले. गुरुवार होता त्यामुळे मी अंघोळ वगैरे केली, सगळं काही झालं आणि सगळं छान प्रकारे महाराजांची पूजा मांडणी केली. 7वा गुरुवार होता आणि त्या दिवशी मी महाराजांना फक्त एवढंच विनंती केली, की "महाराज, तुमचे जर मी सगळे गुरुवार मनापासून केले असतील, तर फक्त एवढीच भीक माझ्या पदरात घाला, की माझं जे कुंकू आहे, ते माझं कुंकू माझ्या कपाळावर राहू द्या."
एवढीच भीक माझ्या पदरात घाला, मी दुसरं तुम्हाला काहीही मागत नाही आणि मला काहीही नको. कारण माझा नवरा खूप चांगला आहे मला माहिती आहे, पण त्याला जे व्यसन लागले त्यामुळे तो लोकांना वाईट दिसतो. पण तो खरोखर मनाने खूप चांगला आहे. आणि महाराजांचं मग ते त्या दिवसाची जी पूजा होती, गुरुवारचा व्रत होता, तो मी पूर्ण व्यवस्थित पार पाडला. आणि ज्यावेळेला त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं, त्यावेळेला मला काही जास्त माहिती नव्हतं, तरी मी त्यांच्या कपाळावर हात ठेवून फक्त श्री स्वामी समर्थ एवढं बोलले. त्यांना आतमध्ये नेण्यात आलं. ऑपरेशन अगदी छान प्रकारे सक्सेस झालं आणि डॉक्टर बोलले की ताई, काहीच घाबरण्याची गरज नाही आहे. दादांचं ऑपरेशन अगदी खूप चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे. असे चमत्कार फार क्वचित घडतात म्हणे, की एवढा जबरदस्त मार लागल्यावरही त्यांचं ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे. मी म्हटलं, हे कोणी नाही, हे माझे स्वामीच आहेत करणार आहे. हा माझा जबरदस्त अनुभव माझा त्या दिवसाचा होता आणि त्या दिवशी जे झालं ते खरंच खूप अद्भुत होतं माझ्यासाठी. आणि काळांतराने जसे-जसे दिवस गेले तसं-तसं माझ्या मिस्टरांची तब्येतही सुधारली, सगळं काही व्यवस्थित झालं. आणि आज असं झालंय की माझं घर जसं गोकुळ झालेलं आहे आणि आम्ही सगळे महाराजांचे सेवेकरी झालो आहोत. महाराज आमच्याकडून खूप छान प्रकारे सेवा करून घेत आहेत. नंतर माझं 11 गुरुवारांचं व्रतही पूर्ण झालं, व्यवस्थित झालं आणि 11व्या गुरुवारी खूप छान प्रकारे महाराजांच्या या 11 गुरुवारचं उद्यापन मी खूप चांगल्या प्रकारे केलं. माझी जशी परिस्थिती होती त्याप्रमाणे मी प्रसाद करून मी सगळ्यांना वाटण्याचा प्रयत्न केला. कारण माझ्यावर आलेलं संकट आणि तो जो पहाड होता, तो पहाड पोखरण्याची ताकद फक्त मला महाराजांनी त्यावेळेला दिलेली होती. आणि मी ह्या सगळ्यासाठी खूप धन्यता मानते त्या ताईंची की मावशींची, की त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा तीन गोष्टी माझ्या आयुष्यात आणून दिल्या. एक महाराजांची प्रतिमा, एक महाराजांचं सारामृत आणि ती माळ. हे माझ्यासाठी खूप काही आहे, अजूनही आहे आणि पुढेही राहणार. तर असो, त्या दिवसापासून माझ्या मिस्टरांचा स्वभावही बदलला. स्वभाव तर त्यांचा चांगलाच होता, दारूचं व्यसनही बंद झालं आणि सगळ्याच गोष्टी आमच्या सुरळीत झाल्या. आणि आज खूप छान आमच्या घराचं जसं नंदनवन झालेलं आहे. असो, असेच सगळ्यांना खूप चांगले चांगले अनुभव, कोणाच्याही आयुष्यात कोणाच्याही संसारात अशी संकटे राहू नये हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझा अनुभव इथंच मी संपवते. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा, आयुष्यात ज्याच्या महाराजांना जायचं असतं ना, त्यावेळेला महाराज कोणत्या प्रकारे आणि कोणाच्या माध्यमातून जातील हे काहीच सांगता येत नाही. महाराजांचा इतिहास अजूनही बरेच इतिहासकारक त्याचा उलगडा करत आहेत की महाराज कुठं कुठं गेले, महाराज कुठून कोणत्या याच्यापर्यंत महाराजांनी त्यांची भ्रमंती झाली आणि कसे कसे महाराज त्या दुखी पीडित लोकांच्या आयुष्यात त्यांच्या याच्यामध्ये गेले, जीवनामध्ये त्यांचा एक सूर्याचा तेज प्रकाश म्हणून गेले आणि अखंड ब्रह्मांड नायक स्वतःहून ज्या वेळेला एखाद्या भक्ताच्या घरामध्ये जातं त्यावेळेला त्याचा प्रकाश काय असतो हा जो अनुभवतो त्यालाच माहिती असतं. महाराज काय आहेत आणि काय नाहीत हे अद्यापही कोणालाच कळालं नाही. पण ज्याला कळालं त्याला मात्र सोनंच त्याच्या आयुष्याचं झालं, एवढंच मी म्हणणार आहे. तर खरंच सेवा करा, अगदी मनापासून करा, कोणत्याही गोष्टीचा त्याच्यामध्ये अवडंबर ठेवू नका. आणि जेही कराल, जास्त काही करू नका, पण जेवढीही कराल थोडीफार उपासना ती अगदी मनापासून करा, जी की स्वामींच्या चरणी तुम्ही अर्पण करू शकाल, जसं आपण एक प्रकारे फूल अर्पण करतो त्याप्रमाणे. तर श्रोते हो, तुम्हालाही जर तुमचे अनुभव असेच आपल्या कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलवर सांगायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, टेलिग्राम लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथं तुम्ही जॉईन व्हा, तुमचेही अनुभव मांडा आणि तुमचेही अनुभव आपल्या चॅनलवरती सांगितले जातील. तर जर तुम्हाला हा उपक्रम आवडत असेल तर नक्कीच आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन तर अवश्य दाबा, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव तुम्हाला तुमच्यापर्यंत सगळ्यात प्रथम पोहोचतील. तर चला श्रोते हो, आजची केलेली सगळी सेवा श्री स्वामी चरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना.